नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही great maharashtra channel बघताय. तर आपण इथं बघतोय की जे आहेत तुम्ही बघा, पाऊस बिऊस पडलाय आणि मेंढर राख्या दिसल्या आम्हाला रस्त्यावर जाताना. तर इथं आलोय आम्ही. किती आहेत मेंढर?
100-150 बकरं आहेत ना.
आणि हे आता हे जो कळप आहे कितीचा आहे, किती ह्याच्यात राहते?
आता याच्यात मोठाली 100 एक आहेत, बारकाली 50 एक आहेत, शेळ्या आहेत खंडीभर.
बरोबर. आता दिसताना तर लय बारकं दिसते, पण एवढे आहेत का त्यात?
आहेत ना.
तुमचं प्रॉपर गाव कुठलं?
प्रॉपर मिरवडीचं आहे आम्ही.
बरं, आता इथं पाऊस बिऊस पडला, ह्यातच राहता?
ह्यातच राहायचं आता, हे रान खातवून झालं की जायचं दुसरीकडं.
आणि त्यांना काय पैसे देतात का तुम्हाला हे करा हे तर ठेवायला?
नाही, आता हे चारा चारलेला असतो, त्याच्या राती ठरलेले असतात ना.
ते किती पैसे देते तरी?
नाही, राती ठरलेले असतात, 2 दिवस बसवायचे, 3 दिवस बसवायचे असं.
पैसे नाहीत, चाऱ्यासाठी फक्त.
हा,
कुठल्या कुठल्या जातीची मेंढर आहेत मग?
आता हे गावरानच आपले.
साधारणपणे एका ह्याची काय किंमत आहे?
आता हे साईज नुसार राहते. आता बारीक असलं 2-4 2 महिन्यापर्यंत जातं आमचं 6-7 हजारापर्यंत असं.
आणि मोठी असते त्याची?
मोठी असं यावर जर घ्यायची म्हणलं तर जातात ना 15 पर्यंत.
बरं बरं. म्हणजे आता ही त्याचीच पिल्लं सांभाळता का तुम्ही असं तयार आहे त्याचंच त्याचं त्याचं किती वर्षापासून हे चालू आहे?
आता हे लई दिवसापासून चालू आहे, आता पारंपरिकच म्हणावं लागेल.
बरं, मग आता तुम्ही एवढं फिटनेस रोज चालता तर किती किलोमीटर चालणं होत असेल?
तर साधारणतः 6-7 किलोमीटर होत असेल रोज.
रोज चालणं? पाय बी दुखत नाही का?
त्यात सवय लागलेली ना दररोजची.
त्यासाठी जेवायला वगैरे काय काय रोज खाता?
जेवायला आपलं हे दररोजच.
बरं, म्हणजे
आठवडे बाजारातून तरकारी आणायची काय.
आणि लाईट वगैरे ह्यासाठी काय मग?
लाईट नाही.
मग आता तुमच्याकडे मोबाईल बिबाईल नाही का?
मोबाईल आहे ना.
ते मग कुठं चार्जिंग लावता?
असं वस्तीवर लावायचं, कुठं घर असेल तिथं.
बरं बरं. आता ह्यातनं किती उत्पन्न भेटतं तुम्हाला मग?
उत्पन्न भेटते ना बऱ्यापैकी.
तरी साधारणपणे किती वार्षिक किती होत शकतं?
वार्षिक होते 2-4 लाखाच्या आसपास होते.
बरं. सध्या हे जे करताय पारंपरिक असं पुढं चालवत राहिलंय.
हा,
बरं. आता कुठल्या कुठल्या जातीची मेंढर आहे ते?
आता हे गावरानच आहे आणि आता नवीन ते जात तयार केलेली आहे विजापुरी.
बरं बरं.
तेव्हा तिकडे ते बाहेर निघलेली का, ती नवीन जात तयार केलेली
हां हां. ते कुणी केलेले आहे? तुम्हीच केले का?
आम्हीच केलेली.
बरं, त्याचं काय त्याचं वैशिष्ट्य आणि ह्याचं काय वैशिष्ट्य काय असतं दोन्ही?
त्याची लांबी जास्त आहे, हाईटला बी ते लय कमी दिवसात वाढते. आता ते जवळ 6-7 महिन्याच आहे ते बाहेर निघलेलं.
बरं. आता ह्याचा उपयोग काय होतो, म्हणजे कशासाठी होतो तुम्ही?
ते जे बकरांना हे होते ना, कोकरी लांब पडतात.
बरं. हे म्हणजे ह्याला पण जातं का विक्रीला? कशाला, खाण्यासाठी जातं कसं?
विक्रीला. हा,
आणि लोकर वगैरे निघते का?
लोकर निघते ना.
लोकरीला काय भाव भेटतो?
लोकरीला आता पहिल्यासारखी मागणी राहिलीच नाही.
बर
लोकरीला मागणी म्हणजे आता लई कमी आहे.
बर बर तरी पण काय रेट आहे सध्या?
काय 4-5 रुपये किलो असेल साधारणतः.
मागणीच नाही त्यामुळे फक्त हे जर
मागणीच नाही आता, शक्यतो तर विकतच नाही. कोण म्हणलं देता का तर जा घेऊन,
ओके ओके, म्हणजे लोकरीचा तर सध्या काय विषयच नाही मग, फक्त आता हे लोकांना खाण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
विषयच नाही काय. हा,
तर ह्याच्यात आजारी वगैरे पडतील काही?
आजारी पडते ते. आता ह्या दिवसात ही चिखली होती, ते खालून गेळा फुगतो पायाचा.
मग त्याला काय काय त्याला काय करता तुम्ही?
ह्या दिवसात आता इंजेक्शन मारतो.
ते कोण कुठून डॉक्टर बोलवता का तुमची?
नाही, आम्हीच मारतो स्वतः. हे आजार वगैरे सगळे लगेच कळतात आम्हाला.
ओके ओके ओके, तुम्हाला पहिल्यापासून ते पारंपरिक घरातलं ते पुढलं तुम्ही चालू ठेवा.
हा, इंजेक्शन वगैरे मेडिकल मधून आणायचे, मेडिकलमध्ये आपण इंजेक्शन द्यायचे.
काय काय देता त्याला?
काय इंजेक्शन असतात 13 मिशी म्हणून, इंट्रोशन, इली अशा प्रकारचे.
ओके ओके ओके. हे चारायला कुठं कुठं नेता मग यांना?
चारायला बरंच लांब जातो जरी.
ह्यांचं काय, हे काय खातात तुम्ही आता तुम्ही बघता एवढं, तर हे ज्यावेळेस ते फिरत असतं त्यावेळेस काय खातात, त्यांचा आहार काय आहे किंवा त्यांचं काय आहे?
आता हे गवत कुठं, आता ही भाजीची याची रानं मोकळी झालेली, कांद्याच्या सीझनला पातवान असं.
ओके. ऊसाच्या कडेला वगैरे असेल तर गवत.
हा, ऊसाच्या ह्याच्यात बी खात्यात टिपरे येते.
हो. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर ह्यांची लाईफ अशी आहे. हे पावसात वगैरे आहे, तर इथं आता बिबट्या बिबट्या जरी आला तर मग ते तुम्ही हे घेऊन.
बिबट्याचं लय अवघड काम. मी काय कालो काही चालतं नळ्या होता 6 वाजता बसलेला.
ओके ओके, मग आता ते बिबट्या आल्यावर काय करता मग?
काय आता काय इळमळ दमल्यामुळे रातभर बी जागू शकत नाही,
तुमच्याकडे तुमच्याकडे दुसरं काय नाही का तसले त्याला करंट लावण्यासाठी असं करंट लावू शकतो?
करंट लावू शकत नाही. आता आमचं कुत्रं आहे, बारकाली पोरं आहेत, आम्ही बी जातोय.
हे पण ह्यांना पण लागू शकतो.
हा, करंट नाही लावू शकत.
बरोबर,
आता काय थोडं सावध राहणे, फाटांगड वगैरे सोबत ठेवून.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळेस बघितलं की HF गायमध्ये ब्रीडिंग करा, त्यानंतर आपण म्हणतो की म्हशीमध्ये ब्रीडिंगचा वापर करा, आपण बऱ्याच ह्याच्यामध्ये ब्रीडिंगचा वापर होताना दिसतोय. तर हे आहेत जे मेंढपालक आहेत, तर त्यांनी पण ह्याच्यामध्ये ब्रीडिंगचा नवीन हे केलं आहे, तर ते कसे ब्रीडिंग करतात तर ते बघूया त्यांच्याकडून. नमस्कार, तुम्ही ब्रीडिंगचं आपलं बोलणं झालं तर ते कसं करता नेमकं एकदा सांगा आम्हाला.
नमस्कार. आता काय होते, नवीन जात तयार करायची म्हणली त्याला नवीन पाहिजे बोकड किंवा बकऱ्यांच्यात बालिंगा.
हम्म हम्म
आता या ठिकाणी आता हे बुंड्या शेळ्यांसाठी आता ह्यो बुंडा बोकड पाळलेला आहे, त्यावर आता हे बुंडी खान तयार होते.
हम्म हम्म म्हणजे हां हां
हा, याच्यावर आता ही बुंडी शेळी, हिला शिंग नाही, ते पलीकडचे नाही, हिला नाही, इकडे 2-3 आहेत, तेव्हा ते पलीकडे 2-3 झाल्यात.
म्हणजे तुम्ही ह्याचा वापर फक्त तुम्ही कुठल्या शेळीला करता?
हा हा
ह्या शेळीला करता ना? आपली ही देशीच गावठी आहे ना, तर हा आता तुम्ही त्याला शिंग बघू शकता, तर शिंग नसणारी तिथे शेळी दाखवायला त्यांना ती.
हा, गावठीचे. हा
तर अशा प्रकारे याने ब्रीडिंग केलेलं आहे. तर ही शेळी देशीच आहे, फक्त बिटलमध्ये आहे.
हा, ही बुंडी शेळी, ही कानात हे जरा.
तुम्ही एक्सप्लेन करून सांगा एकदा की ते शिंग वगैरे तुम्ही म्हटलेलं ते.
आता ही शिंगातल्या तर ही गावरानमधून आली आपल्या आता.
शिंगाची ही गावरान झाली शेळी.
हा, ही गावरान झाली, ही बी गावरानमधूनच आहे, पण बुंडी जात तयार केली आम्ही नाही का, बिनशिंगाची.
आता तिला म्हणजे तुम्ही तो बुल वापरून ही शेळी तयार केली.
हा, ही काय ही तयार केलेली, ही तयार केलेली, त्यानंतर ही.
आता ही शेळी यांचं झालं. अजून दुसरं तुम्ही मेंढ्यामध्ये काय करताय?
आता मेंढी मध्ये आता शिंगाची मेंढी म्हणली नाही का, ते balumama ची मेंढी.
हा हा.
आता शिंगाची मेंढी बी आम्ही तयार केलेली.
हम्म.
शिंगाची मेंढी बी या ठिकाणी आहे आमची. कुठे
इथनं दाखवली चालेल, इथनं दाखव.
सगळं त्याकडे चाललेली ती शिंगाची मेंढी पांढरी.
पांढरी.
जरा जर धर तिचं तोंडवर.
म्हणजे अशा प्रकारचं तुम्ही ब्रीडिंग
हा, आणि आता balumama ची बकरी पाहिली तर त्यात सर्व बकरी काळीच असतात.
हम्म
तर आम्ही त्यात काळा बालिंगा बी पाळलेला आहे.
हम्म हम्म
आता ह्याच वर्षी तो तयार केलेला आहे.
हम्म.
तर त्याच्यावर पण आता बरीचशी आमची काळीच तयार होणार. दादा काळा बालिंगा कुठे आहे आपला?
काळा बुल म्हणजे मेंढ्यामधला बुल, तो तुम्ही तयार केलाय म्हणताय का आणलाय कुठून?
हा हा, मेंढ्यामधला नाही, घरीच तयार केलेला आहे, राखलेला आहे.
मग तो कसा तयार करता?
नवीन जात आता एखादा आणावं लागते ना बाजारातून याच्यातून,
ओके ओके, म्हणजे अशा प्रकारचं.
किंवा लागवडीच्या वेळेस आणायची कोणाकोण.
ह्याला आजार जास्त कुठले कुठले, मेंढीला जास्त आजार कुठले कुठले पडतात मग?
आजार होते ना, लाळे, परत पायात लाळ कुरकुटे असं.
बरं, बंदिस्त मेंढी पालन परवडतं का आपलं ह्याचं परवडतं?
बंदिस्त करायचं काय प्रॉब्लेम नाही, पण दररोज खायला आणायचं कुठून इथून.
म्हणजे हा हा, एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये सांभाळू शकत नाही.
हा, खाण्याचा प्रॉब्लेम आहे ना. हा, दररोज खाण्याचा प्रॉब्लेम आहे ना. आणि काय होतंय, रानात चरायला गावतं.
नॅचरल ते खातात, त्यामुळे जास्त आजारी पडत नसतात.
हा, कुठं कुणाचं रान मोकळं झालं इथं असल्यामुळे आम्हाला लगेच फोन येतो, बाबा इथं मोकळं झालंय चारा.
हम्म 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 हम्म
किंवा आम्ही विचारतो कुणाचं मोकळं झालं बाबा चारू का, कोण चारा म्हणतोय कोण नको म्हणतोय, अशा प्रमाणे.
हम्म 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 हम्म. ह्यासोबत तुम्ही अजून काय व्यवसाय करताय का वेगळा?
हे सोबत आमची गावाकडे शेती आहे.
तर किती दिवस असं बाहेर फिरवता, बाहेर किती दिवस काढताय?
आता बाहेर जवळपास 8 महिने तर बाहेरच आहे, 4 महिने जातो गावाकडे घरी.
ओके, म्हणजे 8 महिने तुम्ही बाहेरच असता. चारा तुम्हाला 8 महिने फुकट मिळतो म्हणा.
बाहेरच असतोय. हा, फुकट मी काय होते ते रात्री बसवायला आहे ना. आज समजा एखादा म्हणला इकत बसवायला, ते 500 रुपये रात पडणार त्याला.
म्हणजे शेण. कसे काय शेणाचे?
हा, एक दिवस इथं बकरी बसली 500 रुपये रात्र. मग आता एकर खात साधारणतः 8-10 दिवस जातात अशा प्रमाणे.
ओके ओके, म्हणजे तर तुम्हाला 500 रुपये मध्ये चारा पण भेटतोय म्हणायला.
हा,
ठीक. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. धन्यवाद.
बर
तर तुम्ही कुठून बघताय आणि तुम्ही असे मेंढरं कधी बघितले आहेत का आणि असा त्यांचा कधी संसार तुम्ही बघितलाय का आणि तुमच्या भागात असं आहे का, तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ कसा वाटला आणि या शेतकरी मित्राला आपण शुभेच्छा देवा, एवढ्या कष्टातून ते करतंय. तर धन्यवाद.
घ्या चहा.
धन्यवाद. एक नंबर नॅचरल. आता दूध काढले, लगेच तापवले, लगेच त्यामध्ये चहा करून एक नंबर चहा, खूप चांगलं वाटतंय. तुम्ही बघू शकता इकडे मेंढर पण आहेत पाठीमागं.